लेखाचं नाव आहे जागतिक माय दिन, International mother's day. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातला रविवार हा जागतिक mother's day म्हणजेच आपल्या भाषेत माय दिन, आई दिन म्हणून साजरा केला जातो असं कानावर आलं. यापूर्वी असे वेगवेगळे दिवस साजरे होतात याबद्दल मला थोडं वेगळंच वाटायचं खरं तर. वाटायचं की रोजच या सगळ्या साजऱ्या करण्यात येणाऱ्या दिवसांचं, व्यक्तींचं महत्त्व असतंच की, मग कशाला हा घाट खास एका दिवसाचा बरं? पण विचार केल्यावर, निरीक्षणातून लक्षात आलं की माणूस हा प्राणी आपला राग जितक्या वेगाने, विचार न करता वेळोवेळी आवर्जून व्यक्त करताना दिसत असतो तितका तो प्रेम ही भावना व्यक्त करण्यातली सहजता आत्मसात करत नाही. राग, मतं, हक्क व्यक्त करण्याची भाषा हा प्रत्येकजण आपसुकच शिकत जातो, पण प्रेम, कृतज्ञता व्यक्त करण्याचा मनाचा मोठेपणा, ती संवेदनशीलता सहजगत्या स्वभावात आणायला माणसाला इतका वेळ, इतका सव स्वरा सराव का लागत असावा हा प्रश्न मला नेहमी पडतो. माय दिवस, आई दिवस साजरा करणं हे म्हणजे स्वतःला आठवण करून देणं आहे की आपल्या जीवन प्रवासाची सुरुवात प्रेमाच्या नाळेपासून झालेली आहे. प्रेम हाच तर जीवनाचा गाभा आहे, सार आहे. त्याच प्रेमाच्या निखळ, निरपेक्ष, स्वच्छ, मऊसर अशा आईच्या नात्यापासून आपला जन्म होतो. आईच्या गाभाऱ्यातील प्रेम ही सुंदर, प्रफुल्लित करणारी भावना घेऊन आपण जन्माला येतो. आईच्या लुसलुशीत गर्भात, आईच्या उबदार अशा प्रेमळ कुशीत आपण जेव्हा पहिला श्वास घेतो, आपल्या हृदयाची पहिली टिकटिक जिने ऐकलेली, अनुभवलेली असते, अशी ती माय म्हणजे साक्षात परमेश्वर. आईच्या गर्भात पहिल्या दिवसापासून एका अंकुररूपी जन्म घेणारा आपला इवलासा जीव ते अनंत काळापर्यंतचे आपण या प्रवासात बेधुंद, आभाळ भरून अथांग असं स्वतःपेक्षाही कितीतरी पटींनी जीव ओवाळून टाकणारं प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे फक्त आणि फक्त आपली माय, आपली आई. प्रेमाचा असा निखळ झरा असलेल्या मायबद्दल, आईबद्दल काय बोलावं आणि कसं बरं व्यक्त व्हावं, कारण जिथे शब्दही निशब्द होतात. आयुष्याच्या प्रवासात प्रेमाची झालर नसेल तर तो प्रवास वृक्ष वाळवंटासारखा होतो. त्या परमेश्वराला किती काळजी आपली की त्याने प्रेमाचा धबधबा असणारं आई हे पात्र आपल्याला जन्मतःच पूर्ण प्रवासासाठी सोबत द्यावं. आपल्या लेकराला नेहमी एक माणूस पण जपणारी व्यक्ती होण्याचे संस्कार करणारी माय, नेहमी कर्तृत्वाचे, पराक्रमाचे झेंडे रोवण्यासाठी आयुष्यभर धडे देणारी आई, आपल्या लेकरांवर नखशिखांत सगळ्या चुका पोटात घालून कुशीत मिठीत घेणारी अशी ही माय, हिच्याबद्दल कितीतरी प्रेम, कृतज्ञता व्यक्त केली तरी ती कमीच. आईच्या प्रेमाचं, आईच्या कुशीचं, आईच्या त्या घट्ट उबदार मिठीचं ऋण हे कुठल्या जन्मात परतफेड न होण्यासारखं आहे.
तेव्हा या माय दिनाच्या, आई दिनाच्या सगळ्या प्रेमळ, मायाळू, भाबड्या आयांना, मायांना त्यांच्या लेकरांकडनं प्रेमाची आभाळ भरून घट्ट मिठी, साष्टांग नतमस्तक होऊन दंडवत. मायेचा, आईचा मोठा आशीर्वाद आणि असं शक्तिशाली प्रेम पाठीशी असल्याशिवाय ही जगरहाटी, दुनियादारी खंबीरपणे कुठलीच लेकरं करू शकत नाही. कारण मायेच्या या प्रेमातली ताकद एकीकडे आणि सगळं जग एकीकडे. सगळ्या जगावर प्रेमाचं मऊसूत पांघरून घालणाऱ्या सगळ्या मायांना, आयांना त्यांच्या लेकरांकडून मानाचा मुजरा, प्रेमाचा पापा, उबदार घट्ट मिठी. Happy mother's day, happy माय दिन.